नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज मंगळवार दिनांक ९ जुलै २०२४. बघूया आजचे कांदा बाजार भाव.
त्याला 2600.
किती भाऊ?
अरे 3000.
3000 रुपया, 3005 रुपया, 3100 रुपया, 3100 रुपया, 3100 रुपया दो, 3100 दिन गट्टू भाई.
3100. गट्टू.
काय भाव आहे बाबा? 2775. काय भाव गेले हो? 2800. हे काय भाव गेले? किती? 2900, 2930.
2930.
काय भाव गेले? 2925 का?
29, 50, 29, 55, 29, 60, 65, 29, 70, 75, 29, 80, 85, 29, 90, 95, 3000 रुपये, 5 रुपया, 3000 10, 15, 3000 20, 25, 3000 30, 35, 3000 40, 45, 3050, 55, 3060, 65, 3070, 75, 3080, 1 80 दो, 3080 दिन का तू.
काका, काय भाव गेलो? 2950 का? तुम्ही या ना तिकडे. नाही हो ना. काय भाव गेले? 2855. काय भाव गेले? 3080. बियाणं कोणतं होतं हे? कोणतं? प्रशांत. कुठले आहे तुम्ही? भौर. काका, काय भाव गेलो? 2780. कुठलं ट्रॅक्टर आहे?
देवळानं. मना बी आली.
हां.
2750, 2800 रुपया, 2850 रुपया, 28 75, 2900 रुपया, 2950 रुपया, 50, 2955, 2960, 65, 2970, 2990, 2990, 1 90, 2990.
काय भाव गेलेले हो? 2915. बाबा, काय भाव गेलो? काय भाव गेले? 2900. काय भाव गेले? किती?
2250.
2250. आपले का? काय भाव गेले? 2900. 2900. काय भाव गेले काका? 2105. काय भाव गेले? 2820. काका, काय भाव गेले? हां, 2900. हो द्या. काय भाव गेलो हे? 2565. काका, काय भाव गेलो? काय भाव गेलो? 2700. 2780. काका, काय भाव गेलो? काय भाव गेलो? 2600. काय भाव गेली हो?
1925.
1925. काय भाव गेला हे? 2975. नाही सांगता, 84 म्हटलं. काय भाव गेले?
2900. एक मिनिट बघायचं.
किती गेले? 2790. काय भाव गेले? 2890. काय भाव गेले?
3030.
3030.